मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं आपलं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हे जे आपल्याला या ठिकाणी पोपळी दिसते, हे ग्रामस्थ आहे. तर मित्रांनो, आमच्या हातीस गावची या ठिकाणी काठे आलेले. तर बघा, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे आपण पाहतो या ठिकाणी आहे ढाकोबाचं मंदिर आणि या ढाकोबाच्या मंदिराचं आज वार आहे. या ठिकाणी आमची दोन्ही हातीज आणि डामशेवाडी या तीन ठिकाणचं देव या ढाकोबाच्या या ठिकाणी मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी, या ठिकाणी भेट देण्यासाठी काठी आणतात. तर चला मित्रांनो, या ठिकाणचं मी तुम्हाला पूर्ण या ठिकाणचा हा कव्हरेज दाखवणार आहे. नक्की जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्या देव काठीवर घालायची तयारी चाललेली आहे आणि या ठिकाणी त्या साईडला भजन चालले. तर आता आपण या ठिकाणी सर्व या ठिकाणचं पाहणार मित्रांनो. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या बघा मित्रांनो, या ठिकाणी जे ग्रामस्थ आहेत, ढाकोबाचे जे पुजार आहेत, ते या ठिकाणी ना महाप्रसादाचा लाभ खीर म्हणून या ठिकाणी बनवले. बघा, आता आपण पाहू शकते, उचलून बघ ना थोडंसं. हे बघा, जेवढे भाविक येतील दर्शनासाठी त्यांच्यासाठी इथं खीर बनवले. हे बघा, आपण पाहू शकतोय. तर हे आहे एकदम भारी अशी टेस्ट अशी हे ढाकोबाची खीर आहे. या ठिकाणी आता आपण पाहू शकतोय, या ठिकाणी देवाचा पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर आहे ना, या ठिकाणी सगळे सर्वजण या प्रसादाचा लाभ घेतात. हे बघा, आपण पाहू शकतो हे मंदिर आहे ढाकोबाचं पूर्ण घनदाट असे जंगलामध्ये हे मंदिर आहे. बघा, आपण पाहतोय ते पूर्ण जंगलामध्ये असं हे मंदिर आहे ढाकोबाचं. आधी या ठिकाणी आणि काही व या ठिकाणी आता प्रदक्षिणा घातली जाणार आहे. ही जे आपण काठे पाहिलेत, हे जे समोर काठे दिसतात आपले, तिकडून हे काठे पूर्ण देवाला परिसर असं घातले जातील आणि मग इथून देवाचा जो कार्यक्रम झाल्यानंतर प्रसादाचा लाभ घेतला जातोय. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण पाहतो ही जी देवाला जी नवस बोललेलं असते वैयक्तिक, या ठिकाणी सुद्धा खिरीचा कार्यक्रम चाललेला आहे. बघा, आता आपण पाहू शकतो या ठिकाणी ना, आपण थोडंसं जाऊया या ठिकाणी ना. हे बघा, खीर का खीर बनवायची ना. हे बघा, आता आपण पाहू शकतो मित्रांनो या ठिकाणी, हे बघा, इथं सुद्धा खीरीचा प्रसाद चाललेला आहे आणि गुळाची आणि दुधाची खीर या ठिकाणी बनवली जाते. कोण आलं तर आंबोली. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आंबोली गावावरून हे देव दर्शनासाठी आलेले आणि ते या ठिकाणी खीर बनवायला आले आणि ही देवाला खीर दाखवल्यानंतर या ठिकाणी खिरीचा लाभ घेतला जातो. आपण या ठिकाणचं पूर्ण दृश्य पाहतोय आणि थोड्याशी वेळात आता या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे आणि या मंदिराला प्रदक्षिणा घातली जाणार आहे. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आता आहे ना, या ठिकाणी देव काठी आणण्यासाठी या ठिकाणी आता एक ग्रामस्थ हे पुजारी चाललेले आहेत. हे बघा, आता आपण पाहू शकतो या ठिकाणी समोर हे जे देव देव दोन देव आहेत, यांची काठी आता मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी, ढाकोबाला भेटवण्यासाठी आता या ठिकाणी आपण चाललोय. हे बघा, या ठिकाणी आता हे सर्व पुजारी चाललेले आहेत, आपण पाहू शकताय.
तर चला, हे बघा मित्रांनो, आता या ठिकाणी मंदिराच्या भोवती ही प्रदक्षिणा या ठिकाणी घातली जाणार आहे आता. आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी तीन गावचे हे तीन काठे आहेत देवाच्या. आता या आपण हे बघा, या ठिकाणी पाहतोय मंदिराला या ठिकाणी प्रदक्षिणा घातली जाणार आहे.
चला, हे बघा मित्रांनो, आता बऱ्यापैकी कार्यक्रम उरकलेले. आता जे प्रसाद आहे, जी खीर बनवलेली आहे, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी आता ग्रामस्थ बसून घेणार आहेत. आता आपण चाललेलो आहे त्या ठिकाणी, आता प्रसादाचा लाभ घेणार आहेत आपण. खीर बनवलेली. बघा, आता ह्या माळावरती सर्व जे भाविक आले दर्शनासाठी, सर्व या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी आता इथं या माळावर बसणार आहेत.
इथे इथे पुढे ते दांड्यातून खाली पडतं.
कमिटीला.
मी काय झाला आम्हाला आला
तुमच्याकडून नाही वाढले ना अजून?
हा दे.
एकदाच, डबल डबल नाही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, डाकेश्वर महाराज की जय.
आम्हाला होतं पाणी.